सारखी लवकरच आनंदाची घोषणा होणार आहे सव्वीस तारखेला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सकाळी पावणे दहाची सभा प्रयत्न आलेली आहे सकाळी सकाळी लवकर सभा आलेली आहे आणि त्या सभेत साखरवाडीच्या या ठिकाणचं तहसील कार्यालय साखरवाडीच्या पोलीस निरीक्षक आहे काय झाले काय तक्रार झाली तर फटकला जावं लागतं तहसीलदार आणि साकरवाडीला स्वतःचा पोलीस निरीक्षक गरजेचं होतं त्याची मागणी आपण केलेली आहे आणि तांत्रिक बाबी सर्व पूर्ण तर पूर्ण झाल्याचं सव्वीस तारखेला त्याची घोषणाही होईल अशी मी अपेक्षा व्यक्त केली नीरा देवगरचा कामाचा शुभारंभ पाडेगाव ते साखरवाडी रस्त्याचा या ठिकाणी घोषणा शिंगणापूर पलटण होळी रस्त्याचा शुभारंभ निरा देवघरच्या दुसऱ्या टप्प्याचा शुभारंभ फलटण नवीन उभा असलेला उपजिल्हाधिकारी प्रांत ऑफिस कार्यालयाचा शुभारंभ तलाटील आणि सर्कल लोकांसाठी बांधत असलेला मसूद इमारतीचा शुभारंभ बाणगंगा नदीच्या शुद्धीकरणाचा अमृत योजनेमध्ये त्याचा समावेश त्याचा शुभारंभ असे अनेक पोलीस स्टेशनचं उद्घाटन त्या दोन्ही पैठण विधानसभा मतदानामध्ये दोन्ही चारही इमारतीचा ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा पद्धतीने त्याचा शुभारंभ